Hi guys, welcome back to my channel JiMit1217. आज मी कुठे आले माहिती आहे? आज मी आले आहे आमच्या टेरेस गार्डनवर. नॉर्मली आणि आम्ही इथे खूप सारे प्लांट्स प्लांट केले आहेत, तुम्ही बघू शकतात. नॉर्मली लोक काय करतात, ते शोचे झाडं लावतात, जसं की ॲलोवेरा लावतात, नाही तर हे झाड, नाही तर छोटंसं मोगऱ्याचं झाड लावतात. पण आम्ही हे पण झाडं लावलेत आणि आम्ही ड्रॅगन फ्रूटचं झाड लावलं आहे. ड्रॅगन फ्रूट हा एकदम छोटा फ्रूट आहे, पण त्यांचे ब्रांचेस बघा किती मोठे आहेत आणि त्याला काटे केवढे आहेत ते बघू शकतात. आमचं गेल्या वर्षी पण ड्रॅगन फ्रूटचं झाड आलं, ते फ्रूट आलेलं, पण या वर्षी पण लकीली ते मस्त फ्रूट आलं आणि ते पिकलेलं आहे. सो आपण ते खाऊ शकतो. आता हे जे फ्रूट आहे ते माझे बाबा कापणार आहे, मीन्स ते ब्रांचमधून ते काढणार आणि मग आपण ते खाऊन बघूया. तुम्ही करायचं नाही हे सगळं, तुमच्या पॅरेंट्सला सांगा, नाही ते काटे तुमच्या हाताला लागतील.
चलो चले.
आता बाबा जोपर्यंत ते ड्रॅगन फ्रूट कापतात तोपर्यंत मी तुम्हाला माझे अजून प्लांट्स दाखवते. हे आहे ॲलोवेराचं झाड, हे आहे असं शोपीसचं झाड, त्याचं नाव मला एक्झॅक्टली माहीत नाही.
ह्याचं नाव माहीत नाही दिदूलाच.
हे अजून एक ॲलोवेराचं झाड आहे,
आता बोल.
हे पण शोचं झाड आहे. आणि असे आमच्याकडे अजून खूप सारे झाडं आहेत. हे बघा ड्रॅगन फ्रूट जे मितुलने धरलं आहे, हे रेड कलरचं आहे. नॉर्मली दोन कलरचे भेटतात, व्हाईट आणि रेड. पण मान्सून सीझन म्हणजे पावसाळ्याच्या सीझनमध्ये हे मोस्टली रेड येतात. तर आमच्याकडे रेड आला आहे, ते आपण आता कापून बघूया.
तुम्ही सांगू नका पिकलेला नसेल तर खाऊ नका, सीधा खेळ खतम, टाटा गुड बाय.
मी आता फ्रूट धुतलाय. कधी पण फ्रूट कापायच्या आधी धुवून घ्या. आता मी ते बाहेरून कापून बघतो की त्याचा आतला कलर कसा आहे.
आणि तुम्ही धुतलं नाही त्याच्यामध्ये अख्खे मुंग्या येऊन तुम्हालाच खाऊन टाकतील. मग सांगू नका आम्ही चुकी बोलली, आम्ही बोललो नाहीत.
<laughs>
हे चिमणी,
वाव, किती रेड आहे. रेड पिंक मिक्स कलर मस्त दिसते. असं वाटतं आताच असंच खाऊन घेऊ, असंच खाऊन घेऊ.
तुम्हाला कॅमेरा तू बोल, कॅमेऱ्यामध्ये रेड दिसते.
कॅमेरामध्ये रेड दिसते, पण हे पिंक पण आहे आणि रेड पण आहे, डार्क पिंक एकदम.
अरे डाय पर्पल आहे, काय बोलते दिदू, पिंक काय बोलते?
चलेगा पिंक पर्पल. तुला काय आलं ना बस.
ते कॅमेरा ऑन आहे. हे बघा किती सुंदर, अति सुंदर. काढताना बस अजीब वाटते.
खायला एकदम गोड गोड असते.
आता बाबा तुम्ही ह्याचं पण पोस्टमॉर्टम करून टाकतील.
Yummy, super yummy. मला तर खूप आवडला. तुला पण आवडलं ना?